नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठा सरकारी निर्णय. आता अपात्र नागरिकांना शिधापत्रिका रद्द होणार आहे. महाराष्ट्र सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत मिळणाऱ्या मोफत धान्याचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना एक मोठी तपासणी मोहीम हाती घेतली आहे. या तपासणीअंतर्गत असे निदर्शनात आले आहे की अनेक नागरिकांना गरज नसतानाही सरकारी अनुदानाचा फायदा घेत आहे. त्याच्यामुळे आता अशा प्रकारे लोकांची यादी तयार करण्यात येत आहे की रेशन कार्ड रद्द करण्याची कठोर कारवाई सरकार सुरू केली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामागे सरकारचा उद्देश स्पष्ट आहे की पहिला आहे खरोखरच पात्र आणि आर्थिकदृष्ट्या गरजू असलेल्या लोकांपर्यंत मोफत धान्य आणि अन्न सुरक्षेचा लाभ पोहोचवणे. दुसरा आहे चुकीच्या पद्धतीने सरकारी लाभांचा गैरफायदा घेणाऱ्या नियंत्रण ठेवणे. तिसरं आहे वितरण व्यवस्थेत आणि पारदर्शकता आणि सुरक्षितता असणे. रेशन कार्ड रद्द होणारी कोणती आहे निकषे? तुमचे रेशन कार्ड निकृष्ट केली जाऊ शकतील जर तुम्ही सरकारने हे मी सांगतो ते कामं केले नसतील तर. पहिलं आहे की जर एखाद्या रेशन कार्ड धारकांना सहा महिन्यापर्यंत रेशन दुकानाहून धान्याचा कोटा घेतला नसेल तर त्याचे रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. दुसरा, अशाच लोकांची ई के वाय सी द्वारे पडताळणी केली जाते. दुसरा आहे डुप्लिकेट किंवा बनावट रेशन कार्ड. तपासणी अंतर्गत अनेक ठिकाणी एकाच कुटुंबाचे किंवा व्यक्तीचे दोन रेशन कार्ड आढळून येतात आहे. अशा डुप्लिकेट रेशन कार्ड निकषेवरून गैरवापर थांबवण्यासाठी सरकारने प्रयत्न केले आहे. तिसरा, अपात्र लाभार्थी असणे. ज्याच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सरकारने निकषापेक्षा चांगली आहे किंवा जे जे खालील बाबतीमध्ये मोडतात त्यांना अपात्र मानले जाईल. कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत असल्यास, मासिक किंवा वार्षिक उत्पादन शासनाने ठरवलेल्या ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द होऊ शकतो. कुटुंबाकडे चारचाकी वाहन, वातानुकूलित यंत्र किंवा मोठ्या आकाराचे घर असल्यास, सुखसुविधा असल्यास त्याचे रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य आहे. सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. जर कुटुंबातील सदस्यांनी मुदतीत ही प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर त्याचे रेशन कार्ड निकृष्ट केले जाऊ शकतील. सरकारचा हा निर्णय सर्व वितरण व्यवस्थेत.
अनियमितता दूर करण्यासाठी आणि व्यवस्थित गरजू लोकांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी आवश्यक आहे. नागरिकांना वेळेत आपली ई के वाय सी पूर्ण करावी आणि नियमाचा पालन करावे, अन्यथा त्यांचे रेशन कार्ड रद्द होऊ शकते. तुमचे रेशन कार्ड स्थिती तपासा. लाभार्थ्यांना आपले रेशन कार्ड शिवायची कोणतीही अपघात माहिती आणि निर्णयामधील बदल जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अन्न व नागरिक पुरवठा विभागाकडे अधिकृत संकेताला निर्णयात भेट घ्यावी. असेच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.